नमस्कार, मी सलोनी नांदे आणि आपण बघत आहात अभिजीत भारत. 26 जानेवारी गणतंत्र दिवसापासून आपल्या मागण्यांना घेऊन आदिवासी गोंड गोवारी जमात 7 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसली आहे. गोवारी जातीला आदिवासी जातील सर्व सुविधा मिळावेत म्हणून त्यांनी हे उपोषण सुरू केलं. या मागणींची शासनाने अजून कोणतीही दखल घेतली नाहीये. जर शासनाने लवकरच दखल घेतली नाही तर उपोषणकारी आपले आंदोलन अधिक तीव्र करतील असा इशारा त्यांनी शासनाला दिला आहे. याबाबत अधिक माहिती आपण उपोषणकर्त्यांकडून जाणून घेऊया.
मी कैलास राऊत, कार्यकारी संयोजक, आदिवासी गोंडगोवारी संविधानिक हक्क संघर्ष कृती समिती, महाराष्ट्र. आमच्या मागणी एक महत्त्वाची मागणी आहे, ती म्हणजे 24 एप्रिल 1985ला जो महाराष्ट्र शासनाने एक GR काढला होता, त्या GRमधील गोंडगोवारींची माहिती महाराष्ट्र शासनाने संपूर्ण गोंडगोवारी जमातीचे अभ्यास न करता आणि कोणत्याही चालीरीती, त्यांचे आप्तभाव किंवा त्यांची संस्कृतीचा अभ्यास न करता सरसकट गोंडगोवारीवर अन्याय करण्याकरता हा GR काढलेला आहे. म्हणून सर्वप्रथम मागणी आमची हीच आहे की त्या GRमधील माहिती गोंडगोवारी या कॉलमखाली जी माहिती आहे ती दुरुस्त करून साधं परिपत्रक काढून त्या माहितीमध्ये आमची जी संविधानिक चालीरीती आहे आणि माननीय सुप्रीम कोर्टाने ज्याप्रमाणे 83 पॅरामध्ये सांगितलं आहे का गोंडांची उपजात गोवारी आहे, ती संपूर्ण त्यांचे देवदेवता नागोबा, ढाल, वाघोबा, त्याचबरोबर त्यांचा पेहराव, त्यांचे मृत्यू, लग्नविधी, सगळे सोयऱ्याचे जे विधी असते, सर्व विधी ह्या गोंडांसारख्या असल्यामुळे त्यांना गोंडगोवारी म्हणून त्यांना ॲफिनिटीच्या याच्यावरती अनुसरून त्यांना वैधता प्रमाणपत्र आणि त्यांची जात प्रमाणपत्र देण्यात महत्त्वाची माहिती त्यांनी दिली. परंतु या महाराष्ट्र शासनाने त्यावेळेसपासून तर आजपर्यंत ती माहिती अजिबात दुरुस्त केली नाही. आणि
उपोषणकर्ता सचिन चचाने. आम्ही गेल्या 26 जानेवारीपासून आमरण उपोषण करत आता सातवा दिवस आहे. आम्ही आमची मागण्या जे आहे ते 1985च्या GRनुसार जे माहिती आलेली आहे गोंडगवारीची, तर ते त्याच्यामध्ये संस्कृतीमध्ये, रीतिरिवाजामध्ये ते दुरुस्ती करण्याबाबत आहे. आम्ही त्याच संदर्भात महाराष्ट्र शासनाला आदिवासी प्रशिक्षण संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांना माहितीच्या अधिकारामध्ये त्यांची संस्कृती तुम्ही संशोधन केलेलं आहे का, का आधारहीन तुम्ही माहिती टाकलेली आहे, तर त्यामध्ये त्यांनी माहितीच्या अधिकारामध्ये बघा काय दिलेलं आहे. सदर मुद्द्यान्वये मागणी केलेल्या माहितीबाबत कळविण्यात येते की गोंड गवारी या अनुसूचित जमातीचे या कार्यालयामार्फत संशोधन करण्यात आलेले नाही. मग संशोधनच नाही केले तर हे खोटी नाटी जमातीची संस्कृती कुठून आणून टाकली यांनी? हे संविधानाला लागू न होणारी आहे. आणि माधुरी पाटीलचा अहवाल काय म्हणते बघा. माधुरी पाटीलचा अहवालानुसारच हे राज्य शासनाचं अनुसूचित जमातीचं हे दिलेलं आहे की यानुसार अनुसूचित जमातीच्या सोयीसुविधा मिळतील. कुमारी माधुरी पाटील सुभाष विरुद्ध आदिवासी आयोग विकास या रिट याचिकेमध्ये न्यायालयीन दिल्ली शिल्पा ठाकूर विरुद्ध महाराष्ट्र शासन या याचिकेनुसार रिट याचिकेनुसार उच्च न्यायालयामध्ये मुंबई न्याय निर्णयातील मार्गदर्शक तत्त्वे व माहिती अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समितीला अर्जदाराचा दावा मंजूर करण्याचा अथवा नाकारण्याचा सबळ व सविस्तर कारणे आदेशात स्पष्टपणे नमूद करावीत. म्हणजे या माधुरी पाटीलच्या अहवालानुसार यांना कुठलाही अधिकार नसताना यानुसारच हे कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी इश्यू करण्यात यावे अशी आपली मागणी आहे सर.